लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात कालपासून अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत असल्या तरी गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात संततधार पाऊस कोसळतो आहे. धरणसाठा त्यामुळे पंच्याण्णव पूर्णांक सदुसष्ट टक्क्यांवर जाऊन पोहोचलाय. काल गुरुवारी दुपारनंतर गंगापूर धरणातून गोदावरी नदीपात्रात पंचवीसशे क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. परिणामी काल सायंकाळनंतर गोदावरीला पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण झालेली आहे. अवघ्या महिनाभरात तिसऱ्यांदा गोदावरी खळाळून वाहत आहे. गंगापूर धरणातून पाणी सोडल्यानंतर गोदावरीला पुन्हा एकदा हा पूर आलेला आहे. पुराचं परिमाण दर्शवणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्यापर्यंत पाणी लागलेलं असून रामकुंड, त्याचबरोबर लक्ष्मणकुंड आणि सीताकुंड हे पुन्हा एकदा पाण्याखाली गेलेले आहे. तसेच गोदाकाठावरील अनेक लहान मोठ्या मंदिरांना देखील पाण्यानं वेढा घातलाय. दरम्यान ऑगस्ट महिन्यात गोदावरीला दोन वेळेस पूर आलेला होता. त्यानंतर आता काल गुरुवारपासून पुन्हा एकदा पावसानं जोर धरल्यानं गंगापूर धरणातून होत असलेल्या पाणी विसर्गामुळे गोदावरीला तिसऱ्यांदा पूरस्थिती निर्माण झालेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.